नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर अनोंदणीकृत साठे करार असेल तर अनोंदणीकृत साठे कराराची कायदेशीर किंमत किती किंवा त्याची कायदेशीर वैधता काय या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जो काही महत्त्वपूर्ण निर्णय दिला या बाबतीत फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की कोणत्याही व्यवहाराची जर नोंद करायची असेल तर तो व्यवहार हा नोंदणीकृत असायला पाहिजे. या स्वरूपाची कायदेशीर तरतूद ही रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम 17 करण्यात आली, ज्यामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की कोणत्याही वस्तूची किंमत 100 रुपयापेक्षा जास्तीची असेल तर अशा वस्तूच्या व्यवहार नोंदवण्यासाठी तुम्हाला तो व्यवहार रजिस्टर असणं गरजेचं आहे किंवा नोंदणीकृत असणं गरजेचं आहे. याच स्वरूपामध्ये सुप्रीम कोर्टासमोर एक केस अशी आली की या प्रकरणामध्ये हायकोर्टाने एक अर्ज जो दिलेला होता, हायकोर्टासमोर एक अर्ज आलेला होता की अनोंदणीकृत साठे करार होता आणि तो साठे करारची प्रत दाखल करण्यासाठी परवानगी ट्रायल कोर्टाने नाकारली होती. त्याविरुद्ध संबंधित व्यक्ती हे हायकोर्टात आले होते. हायकोर्टाने देखील असं म्हटलं की कलम 17 नुसार कोणताही व्यवहार हा रजिस्टर असला पाहिजे आणि या प्रकरणामध्ये व्यवहार हा रजिस्टर नसल्यामुळे साठेखताची अनोंदणीकृत प्रत न्यायालयात दाखल करता येणार नाही आणि ती पुराव्याकामी वाचता येणार नाही. तर त्याला आव्हान देण्यासाठी त्या व्यक्तीने सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टामध्ये असा मुद्दा आला की अनोंदणीकृत जरी साठेखत असलं तरी देखील त्याची कायदेशीर वैधता ही स्पेसिफिक परफॉर्मन्सचा जो दावा असेल, म्हणजे विशिष्ट पूर्ततेचा कायदा 1963 याच्यातील कलम 16C प्रमाणे जर दावा दाखल करण्यात आला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या अनोंदणीकृत साठेखताची कायदेशीर किंमत देखील किंवा पत देखील कधीही कमी होत नाही, असं महत्त्वाचं मत सुप्रीम कोर्टाने या प्रकरणामध्ये मांडलं. या प्रकरणामध्ये मत मांडताना न्यायालयाने रजिस्ट्रेशन ॲक्टचा कलम 49 वर भर दिला आणि 49च्या तरतुदी जर बघितल्या तर त्यामध्ये काही विशिष्ट परिस्थितीमध्ये 17 खाली नोंदवण्याची गरज नाही अशा अपवादात्मक परिस्थितीमध्ये ते दस्त दिलेले आहेत. तर त्या दस्तामध्ये ॲग्रीमेंट ऑफ सेल याची देखील एक माहिती त्या 49 कलमामध्ये देण्यात आली. त्यामध्ये न्यायालयाने असं म्हटलं की माननीय उच्च न्यायालय यांनी 49च्या तरतुदींचं कोणतंही अवलोकन न करता हा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे जरी साठेखत हे अनोंदणीकृत असेल तरी देखील जर तुमचा दावा हा विशिष्ट पूर्ततेच्या कायद्याखाली दाखल केला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या अनोंदणीकृत साठेखताची प्रत न्यायालयामध्ये दाखल करता येईल आणि ती पुराव्याकामी वाचता देखील येईल, म्हणजे त्याला एक्झिबिट देखील देता येऊ शकतं आणि तो महत्त्वाचा पुरावा हा तुमचा स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या दाव्यामध्ये ठरू शकतो. आता तुमच्यासमोर एक प्रश्न असा असेल की प्रत्येक परिस्थितीमध्ये अनोंदणीकृत करार असेल तर चालेल का? तर नाही. माननीय सुप्रीम कोर्ट यांनी स्पेसिफिकली असं म्हटलं की जर स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा तुमचा दाखल असेल तर अशाच प्रकरणामध्ये तुम्हाला साठेखताची अनोंदणीकृत प्रत देखील दाखल करता येऊ शकते. म्हणजे ती नोटरी जरी असेल तरी चालेल आणि जर ती रजिस्टर केलेली नसेल तरी चालेल. म्हणजे त्याची तुम्ही प्रत देखील दाखल करून पुराव्याकामी वाचता येईल आणि त्याला पुरावा म्हणून ट्रीट करता येईल. तर मित्रांनो, अशा स्वरूपाचा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सुप्रीम कोर्ट यांनी या प्रकरणामध्ये दिलेला आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी आणि या प्रकरणाचे फॅक्ट्स जर तुमच्या केसला तंतोतंत जुळत असेल तरच तुम्हाला या निर्णयाचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.